Don't not your food.
हा.
हा, इधर असं नको.
काय झालं?
Don't not eat food.
चूल लावायचं नियोजन गणेश मालकांच्याकडे आहे. चूल हे मांडा मांडीचं काम चालू झालेलं आहे. इकडे पट्ट्या आणायचं काम चालू झालेलं आहे. आणि ह्यो सर्जा सालाबाद प्रमाणे झुम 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 नव सालाबाद प्रमाणे ह्यो फुकट खायला काम काय करायला नको. याला सकाळी भांडी लाव म्हणून सांगितलोय, ही भांडी काय लावली नाही. ए माती लाव म्हणून सांगितलं तुला.
त्यांना कापायला कोण कापणार?
हिला हिलाच कापायला पाहिजे हिला.
हो, ते काप.
एका मांडीत तोडला की तुम्ही.
हम्म.
मांडीत जोर आहे.
मांडीत जोर आहे. आता आम्ही सुक्कू उकडून घ्यायला लागलोय. आता भाताचं नियोजन लावतो म्हणजे दुसरं घुसलं पायात ग पायात घुसले.
हो हो हो. पायात घुसलं.
तेल वाजवते तेवढं
बरोबर.
हे काय
आहे खाली बिर्याणी मसाला. घाल लगे. मुठभर घाल. टोमॅटो घाल, बटाटा घाल.
नाही झाले की पॅकिंग ते ह्याच्यात टाकून द्या. राहू दे, जा.
खडा मसाला. त्या झाकला पाहिजे काय तर.
हं?
होय, ह्याच्यात घाल जरा ते प- पातेल्यात.
आणि एक हे होतं तर कांदा ठेवा संदीप.
हं?
आणि एक झाकण ते न्यायला लागतं. ते मोठं राहणार ते कुठे ते हं?
भात नाद खुळा होणार बघ. खडा मसाला भारी आणलाय, जबरदस्त आहे खडा मसाला. खानदेशी आहे. हा देशी.
काय देऊ?
तुपा जरा पुढे ठेवा. तुपाचं पुढे ठेवा जरा.
तुपाचं कुठे?
पुढे ठेवा इथं.
होय, तुपान.
अहो ते हां.
हं.
ए, तुपाशिवाय खायत नाही रे आम्ही.
हं.
बस काय. हं, घालायच्या ते बदल झामू करून.
काय होईल म्हणतेस थांब किती?
हे अर्धं संपलं.
तुम्ही खायला गेलाय सगळे कांदा.
सगळे दोन्हीला पण लाकडं घाला, पेटले तोपर्यंत. ते ते असू दे, ते वताला ती कामाला येते वत्ताना. बंद करू काय?
तांदूळ हे करू काय?
या नवीन मसाल्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली. हे ऐंशी ऐंशी शहाण्णव एकोणसत्तर अठ्ठ्याऐंशी या नंबरला व्हॉट्सअप करून आम्ही ह्यो मसाला मागवला आहे. ह्यो मसाला म्हणजे काय, तिखट चटणी आपली जी असते का नाही, ती चटणी. हे मला दोघा तिघांनी सांगितलं की चांगलं आहे म्हणताना आपण हे मागवलं आहे.
मसाला घातला का?
रस्सा आणि सुक्क नादच येणार.
नादच कराय.
रस्सा सर्जा वाटी चालू केला
आरकेला आरकेला नातू झाल्यामुळे पार्टी केलेली आहे आज आपण.
आणि आरके आज गैरहजर आहे.
आउटस्टँडिंग माइंड ब्लोईंग रस्सा.
होय. हा. हम्म.
आणि आज य आमच्याकडे जेवायला खास अ, य- छोटू एस के खरात, आमचे रामा मिस्त्री यांचे चिरंजीव, आमचे परममित्र त्यांचे चिरंजीव आणि त्यांचा पप्पा पण मला जेवायला बोलितो म्हटलं. भात तुपातला कसा झाला sarjerao?
एक नंबर.
डिलिशियस.
Don't not your fur.
हे.
हा.
हा हा.
इथे रस्सा नको.
काय झालं?
Don't not it for.
हा.
ताटाची जुळवाजुळव चालू झालेला आहे अशा तऱ्हेनं. आणि आता दुकान बंद केलेलं आहे आम्ही. आणि अशा तऱ्हेनं स्वप्नील मालक पण इथं आल्यात, अभिजित मालक पण आहे तिथं. आणि पुढचं जेवण बहुतेक आब्याचंच आहे.
होय.
हा, तर ते या निमित्तानं आपण जेवणाला सुरुवात करूया.
अबे दिलंस काय अजून? हे दिला की आम्ही.
हे द्यायचे.
हे गणेश राहिले रे.
हे
द्यायची द्यायची
राहुल पवार आणि
गणेशचं आहे पुढचं.
द्यायचं द्यायचं
ह्यो. हे राहुल पवार आणि
हा,
द्यायचं देतो म्हटलं की.
गणेश.
पुढचं जेवण गणेशचं.
ओके.